नमस्कार मित्रांनो, त्या दिवशी मी व्हिडिओ काढला होता एक, की एका झाडाला चिमणीचा खोपा आहे म्हणून. तर ते चिमणीने त्या खोप्यातील अंडे घेऊन गेली मित्रांनो. ती हे सिडा आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. रात्रीच याला पाणी दिलं, हे बघू शकता अजून चिखलच आहे खाली. हे बघा मित्रांनो, रात्रीच्या पाण्याचं केवढं खड्डं पडलं इथे. आणि मित्रांनो, आता मला पोलन करायचं आहे. हे सीड आहे मित्रांनो, हे बघा असं पावडर बघू शकता. खूप हार्ड काम आहे मित्रांनो पोलन करणं, म्हणजे खूप हार्ड काम आहे, अवघड काम आहे, किचकट काम आहे. वैताग येतो मित्रांनो फक्त पोलन करू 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 करू. एका झाडाला कमीत कमी 15 ते 20 फुलं असतात मित्रांनो. बघू शकतो मी आता हे फुलाचं पोलन करायचं आहे. तर मित्रांनो, असे काही व्हिडिओ या चॅनलवर येणार आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.